शेडमध्ये आणून फक्त यांना 5 दिवस झाले आणि यांची तुम्ही साईज वगैरे बघू शकता सगळ्या आळ्याची कशी झाली इथं. ह्या रेशीमच्या आळ्या आहे ना, ह्या आमच्यासाठी लक्ष्मी बरं, कारण की जेवढ्या आमच्या शेतात येते ना शेडमध्ये तेवढा आम्हाला प्रॉफिट देऊन जातं. आता आपल्या शेडमध्ये जवळपास 200 अंडी पूजन आहे बरं. आता 200 अंडी पूजन म्हणजे कसं, ही एक आळी म्हणजे जवळपास 200 नसतात, ह्या जवळपास ना 14 ते 15 हजार आपल्या शेडमध्ये पूर्णपणे आळ्या आहे. आणि ह्या सगळ्या टोटल बघा तुम्ही. आता तुम्हाला इकडे माहीत असेल आपण नवीन तुती लागवड केली ती पूर्णपणे 1 ते 1.5 एकरमध्ये, आणि ती जवळपास 5 ते 6 दिवसामध्ये एवढं पूर्ण पाला ना सगळ्या आळ्यांनी आतापर्यंत सगळा खाऊन घेतलेला आहे. जय श्री महाकाल, नमस्कार, कसे आहात सगळे? चांगले असाल. मी आपलाच हरिओम. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका व्हिडिओमध्ये नवीन रेशीम उद्योगबद्दल. हा जो व्हिडिओ राहणार आहे, थंबनेल तर तुम्ही बघितला असाल, हा पूर्णपणे व्हिडिओ जो की रेशीम उद्योगबद्दल राहणार आहे, कारण की आपण एक 200 अंडी पूजनची एक बॅच आणलेली आहे आणि तिला जवळपास एक 4 ते 5 दिवस झालेले आहे. तर मी तुम्हाला पूर्णपणे सांगतो डे 1पासनं आपण आळ्या कशा आणल्या, त्याची आता ग्रोथ कशी होती, पाला वगैरे कसं आहे, काय कीटकनाशक असेल, कोणतं पावडर वगैरे, कोणतं सप्लिमेंट वगैरे, जे आपण पूर्णपणे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट हवं तर शेवटला करा, कारण की मी पूर्णपणे जे की तुम्हाला Instagram वरती असेल, YouTube ला असेल, पूर्णपणे जे रेशीम उद्योगबद्दल पूर्णपणे सांगतो आहे ना, बरोबर भरपूर चांगला प्रतिसाद भेटतो आहे, भरपूर चांगलं मला एक फीडबॅक चांगला भेटतो. त्यामुळे मी तुम्हाला टोटल जेवढी माझ्याकडनं इन्फॉर्मेशन देणं होईल तेवढी मी टोटल तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो आहे. सगळ्यात आधी तुम्हाला मेन विषय सांगतो काय, तर आपल्याकडं हे 2 प्रकारचे पावडर आहेत. एक विटकर विजेता सप्लिमेंट आहे आणि एक विटकर विजेता म्हणून आहे. याच्यात फक्त पॉवरचा फरक असतो या सप्लिमेंटमध्ये आणि फक्त विजेतामध्ये, म्हणजे प्लेन विजेता आणि प्लेन सप्लिमेंट. म्हणजे याचा काय फायदा आहे माहिती आहे का, आपण हे पूर्णपणे आपल्या अशा आळ्यावरती ना हे सगळं जेवढं पावडर आहे एवढं सगळं मारून देणार आहे. जवळपास जरी म्हटलं तर आपण हे दररोज आळ्यावरती हे पावडर असं सगळं टाकून देतो, कारण की याचा फायदा असा होतो की जे कीटकनाशक वगैरे जे असेल ते ह्या आळ्यावरती येत नाही.
आणि आपण ना त्यासाठी असं जुगाड केलेलं आहे बरं, म्हणजे अशी जाळी बांधलेली आहे का अशा बांबूला, आणि असे जाळी म्हणजे हे पीठ मळायचं मशीन नसतं का आपलं घरचं, तसं आहे. आणि याच्यात पावडर टाकलं का ते फक्त असं शिपायचं असतं आणि आपण प्लेन विजेते हे सगळं मारून देणार आहे.
आणि समजा हे अशा प्रकारे जे आहे ना, हे असं पूर्णपणे आळ्यावरती नॉर्मल आपण सगळं पावडर सगळं टाकून देत असतो, कारण की कोणते किडे वगैरे असेल, कीटनाशक वगैरे असेल, हे आळ्यावरती येत नाही ह्या पावडरमुळे, कारण की हे पावडरमध्ये तेवढं केमिकल आणि जे सबस्टिट्यूट्स असतं समजा ते किड्याला वगैरे, किडे वगैरे जे ते आळ्यावरती समजा येत नाही आणि तेवढ्या आळ्या आपल्या सुरक्षित असतात. त्यामुळे आपण अल्टरनेट असेल किंवा डेली असेल सप्लिमेंट किंवा हे पावडर असं आळ्यावरती मारून देतो. आणि अशा प्रकारे जरी म्हटलं तर आपण जवळपास ह्या दोन रॅकमध्ये जे आहे ना ते सगळं पावडर मारून झालं आहे आणि पलीकडच्या पण 2 रॅकमध्ये सगळं पावडर मारून झालं आहे. आता पावडर मारल्यानंतर हे बघा अशी कंडिशन असते आळ्यामध्ये.
आणि जवळपास जरी नाही म्हटलं तर आपल्या शेडमध्ये जवळपास 200 अंडे पूजन आहे. 200 अंडे पूजन म्हटलं तर एक आळी नसते. 200 अंडे पूजन जर टोटली म्हटलं तर जवळपास 14 ते 15 हजार आळ्या आपल्या शेडमध्ये. आता ह्या सध्या तरी समजा 4 रॅकमध्ये 15,000 आळ्या समजा धरून चालल्या आपण, 14 ते 15 हजार आळ्या आहेच त्या. पण जर समजा 14 ते 15 हजार जर आळ्या आपण ह्या दोनमध्ये धरल्या समजा शेडमध्ये, तर सध्या ह्या 2 रॅकमध्ये आणि ह्या 2 रॅकमध्येच आहे. आता जशी जशी त्यांची ग्रोथ होते ना तसं तसं त्यांना एक्सपेंड करावं लागतं. म्हणजे स्टार्टिंगला जेव्हा आणल्या होत्या तेव्हा फक्त ह्या आणि ह्या रॅकमध्ये होत्या, त्यांची साईज मोठी झाली, एका ह्याच्यात बसत नाही, त्यांना एक्सपेंड केलं खाली आणि डबल परत आता जशी साईज वाढेल तशी खाली वाढणार. आता आपण तुतीचा पाला सगळा वगैरे इथं आणून ठेवलेला आहे. आता हे तुतीचा पाला फक्त ह्या आळ्यावरती टाकून द्यायचा. तर हे बघा एवढीशी आळ्याची साईज असते तरी आपला ह्या रेशीमचा बॅचचा जो दिवस आहे ह्यो 6वा दिवस आहे. आणि एवढ्या 6व्या दिवसात जरी म्हटलं तर आपल्या आळ्याची साईज एवढी आहे. आता त्या जसं पाला खाणार ना तसं ते आणखी आणखी वाढणार आहे. आणि आपण शेडचं जर म्हटलं तर पूर्णपणे असं सगळं मेंटेन वगैरे ठेवलेलं आहे. आणि हे आळ्या आपण भरपूर म्हणजे सध्या आमच्यासाठी लक्ष्मीच असते, कारण की जेवढा पाला खाणार तेवढा त्या पैसा देता आम्हाला. सध्याच्या सिच्युएशनला जरी म्हटलं तर आपण सगळ्या शेडमध्ये ना असं थप्पड टाकलेलं आहे, कारण की जी उजी नावाची जी माशी असते ना ते खालून येते बॅच सगळ्या कोस गोळा केल्यानंतर. त्यामुळे आपण ही सगळी पन्ने म्हणजे तापड जरी म्हटलं तर हे पूर्णपणे असं टाकून दिलेलं आहे, कारण की ती माशी खालून उगून येऊ नये म्हणून आणि आपल्या आळ्याला काही त्रास नाही होणार. आता सध्या आपल्या शेडमध्ये जरी म्हटलं तर एक पण माशी नाही आहे उजी माशी, आणि त्यामुळं पण भरपूर आळ्या मरता वगैरे, त्यामुळं आता सध्या नाही आहे. आळ्याचं वगैरे बघू शकता तुम्ही. आता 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 ह्या कालच जवळपास जरी म्हटलं तर तिसऱ्या मोडवरती उठलेलं आहे. आता आपण त्यांना सगळा हे जो पाला कट करून आणलेला आहे सगळा पाला टाकून देणार आहे. आता आपण अशा प्रकारे ना सगळीकडे पाला टाकून दिला बरं आळ्याला. आता पाला टाकायचं म्हटलं तर आपण सध्या जरी म्हटलं तर 6वा दिवस आहे ना, तर आपण असा कवळा कवळाच पाला टाकलेला आहे आळ्यांना. म्हणजे आळ्या जर मोठ्याला फांद्या जर टाकल्या तर त्या झेलू शकत नाही ना, मरून जाऊ शकतं. त्यामुळे त्यांना असा छोटा छोटा नॉर्मल नॉर्मल पाला टाकावा लागतो. बाकी मग हे बघा असं चढलेलं आहे, आता खायला सुरुवात करणार. आणि कसं आहे माहिती आहे का, आता स्टार्टिंगला आपण जेव्हा आळ्या आणतो ना, आळ्या आणल्यानंतर त्यांना असं एकदम म्हणजे लहान लहान पाला टाकावा लागतो, हलका हलका पाला टाकावा लागतो, जड पाला चालत नाही. आणि आपण मागं एक तुतीची एक प्लॉट लागवड केला होता जवळपास 1.5 एकरमध्ये, तुम्ही बघू शकता हा जो प्लॉट आहे हा पूर्णपणे आपण लागवड केला होता. आता जवळपास जरी म्हटलं तर आपण त्या तिथनं ना त्या तिथपर्यंत तर इथपर्यंत जरी म्हटलं तर एवढा पाला सध्या आपला 5 दिवसामध्ये आळ्यांना खाल्लेला आहे. आणि पाल्याची ग्रोथ एवढी आहे त्यामुळे एवढा फास्ट हे इथलं संपलेला आहे. जर तिकडच्या प्लॉटमधलं आणि इकडच्या प्लॉटमधला जर असता तेवढा संपला नसता, कारण की याची ग्रोथ ही जी समजा 3 महिन्यात एवढी झालेली आहे आणि एवढी दाट नाही आहे. आणखी 1-2 महिन्यात भरपूर मोठी याची ग्रोथ होईल, याची वाढ होईल. आणि तेव्हा हा समजा दुसऱ्या बॅचला का होईना, तिसऱ्या बॅचला का होईना हा पाला याचा काम येऊ शकतो. आणि याचा मी फुल व्हिडिओ पण आपल्या YouTube चॅनलला अपलोड केला आहे की बाबा तुम्ही एक तुती लागवड वगैरे कशी करू शकता याबद्दल पूर्णपणे. आणि राहिला विषय आता सध्या जरी म्हटलं तर आपला 6वा दिवस आहे आळ्या आणल्यापासून, त्यामध्ये आपण पूर्णपणे जे असेल हलका हलका पाला टाकला, जड असलं तर ते जड फांद्या त्या सहन करू शकत नाही. त्यामुळे आपण याच्यावर पूर्णपणे हलका हलका पाला टाकून दिलेला आहे. आणि आणखी जरी म्हटलं तर मी तुम्हाला पूर्णपणे डेली बेसिकवर जे असेल ते पूर्णपणे माहिती देईल रेशीम उद्योगबद्दल. आता मी शेडमधलं तुम्हाला सांगतो पूर्णपणे. आणि मागं मला ना एक भरपूर जणांनी कमेंट केला, तर मी म्हटलं होतं की मला कमेंट करा, मी तुम्हाला पूर्णपणे त्याचं एक्सप्लेन असेल ते पूर्णपणे एक्सप्लेन देईल. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे त्याचं एक्सप्लेनेशन देतो की ते कसं असतं. आता जी की मला पहिली कमेंट आली की बाबा जवळपास 100 अंडी पूजन म्हणजे किती असतं. आता 100 अंडी पूजन जरी म्हटलं तर एक 7 किंवा 8 हजार आळ्या असत्या आणि 200 अंडी पूजन जरी म्हटलं तर एक 14 ते 15 हजार आळ्या असत्या. 100 अंडी पूजन म्हणजे 100 आळ्या नसत्या त्यामध्ये. 100 जरी म्हटलं तर 7-8 हजार आळ्या असत्या, 200 म्हटलं तर 14-15 हजार असत्या. आता आपली पहिली बॅच जी आहे की ह्या आधी आपण अशी कधीच बॅच घेतलेली नाही, त्यानंतर म्हणजे फर्स्ट टाईम घेतोय 200 आळे 200 अंडी पूजन आहे, त्यामध्ये जवळपास 14 ते 15 हजार आहे. आणि मी तुम्हाला ह्याचं पण ना पूर्णपणे बिल दाखवतो शेवटला की आपले जेवढं इन्कम आहे ह्या 28 दिवसामध्ये पूर्णपणे किती चाललं हे पण दाखवतो तुम्हाला. आता सध्या जरी म्हटलं तर आपले हे तुती लागवडचं जवळपास जरी म्हटलं तर एक 5 एकरमध्ये आपली सगळी तुती लागवड आहे.
आणि आपल्याकडे सध्या जरी म्हटलं ना 200 अंडी पूजन आहे बरं. आता 200 अंडी पूजन म्हणजे एक आळी जी आहे ना अशा जवळपास आपल्या शेडमध्ये 14 ते 15 हजार आळ्या आपल्या शेडमध्ये सध्या म्हणजे आहेत. आता त्यांचा 7वा दिवस आहे, 6वा दिवस आहे, त्यामुळे आपण त्यांना असं नॉर्मली पाला टाकून दिला आहे आणि त्या खाण्याच्या सगळ्या तयारीत आहे. आता ह्या ज्या रेशीमच्या आळ्या असतात ना ह्या फक्त तुतीचा पाला खात्या बरं. म्हणजे अशा प्रकारे ह्या पूर्णपणे ज्या पाला आहे ना एक चांगली अशी स्पेसिफिक जागा बघत्या पाला खाण्यासाठी, एखादं चांगलं पान बघत्या आणि त्या पाला खायला ना पूर्णपणे सुरुवात करत्या. जशी त्या पाला खात्या ना तशा त्यांची ग्रोथ होते, म्हणजे पोटामध्ये पूर्णपणे हिरवं होतं आणि जशा जशा त्या पाला खाणार तशा तशा त्या आणखी मोठ्या होणार आणि ते आपल्यासाठी चांगलं असतं.
त्यानंतरची मला दुसरी कमेंट आली की दादा जे आपल्या तुतीमध्ये जे गवत वगैरे उगतं म्हणजे अशा प्रकारचं गवत याला राऊंडअप वगैरे मारलं तर जमतं का? तर याला राऊंडअप वगैरे मारलं तर जमत नाही, कारण की हे जे गवत आहे ना याच्यावर जर राऊंडअप मारलं तर ह्या झाडाला नुकसान होते आणि राऊंडअपमध्ये केमिकल असतं हे पूर्णपणे जळायचं, तर ह्यामध्ये राऊंडअप मारायला जमत नाही, कारण की याच्यावर जर उडवलं ठीक आहे बाबा हे जळलं पण नाही, याच्यावर उडल्यानंतर आपण हे जेव्हा पाला आळ्यांना टाकणार तेव्हा त्या आळ्या खात नाही आणि जरी खाल्ला तर जो कोस आहे ना तो कोस पोचड बनतो, म्हणजे असा कडक बनत नाही. त्यामुळे याच्यावर राऊंडअप वगैरे कोणतंही केमिकल गवतासाठी मारायला जमत नाही. याला ऑप्शन आहे त्याला खुरपून घेणं नाही तर वाढून देणं. बस सध्या तर आपलं सध्या ह्या प्लॉटमधलं आपण खुरपीलच नाही आहे, तर आता सध्या असं वाढलेलं आहे आपल्या याच्यातलं गवत. आणखी एका जणाची कमेंट आली होती विक्टर 4533 म्हणून, की त्याचं म्हणणं होतं मला Reshim शेती करायची तर काय करावं लागेल. त्यासाठी तुला पूर्णपणे प्रॉपर माहिती घ्यावं लागेल. मी याच्या आधी पण आपल्या YouTube चॅनलला पूर्णपणे व्हिडिओ अपलोड केले, ते बघितल्यानंतर तुला प्रॉपरपणे समजेल आणि नाही समजलं तर मी आईच मला कॉन्टॅक्ट कर, मी तुला नंबर देईल पर्सनली, मी तुला पूर्णपणे समजून सांगेल. नाही तर हवं तर एखाद्या वेळ दोन तू व्हिजिट पण इकडे करू शकतो. आणखी एक जणाची कमेंट होती MR Vinod 2054 अशी काहीतरी कमेंट होती. त्याचं म्हणणं होतं की 100 अंडी पूजनला किती एकर तुतीचा पाला लागू शकतो. जवळपास जरी म्हटलं तर 100 एकरला आपलं सॉरी 100 अंडी पूजनला 1 एकर तुतीचा पाला लागतो. स्टार्टिंगला त्या आळ्या ज्या आहेत त्या तुतीचा पाला कमी खात्या, पण शेवटला 8 दिवसामध्ये भरपूर पाला खाते आणि त्या याच्यातच पूर्णपणे 1 एकर आपलं पूर्णपणे साफ होऊन जातं. 100 अंडी पूजनला 1 एकर तुतीचा पाला लागू शकतो. आणखी एक कमेंट होती प्रद्युम्न तोपारेची की ते हाफ एकरमध्ये जर लावलं तर किती अंडे पूजन आणू शकतो. जवळपास जरी आपण समजा अर्ध्या एकरमध्ये तुती लागवड केली तर एक 50 ते 60 आळ्याची बॅच आणू शकतो. आणि दुसरं त्याच्यातच आणखी एक कमेंट होती त्याची की आपण जे चंद्रिका वगैरे असेल, पावडर वगैरे असेल, ते कुठं मार्केटला इझिली कुठंही ते अवेलेबल होऊन जातं, भेटू शकतं. त्यांना फक्त सांगायचं रेशीम उद्योगबद्दल त्यांच्याकडे असेल किंवा दुसरीकडं ॲड्रेस वगैरे ते सांगून जातं, त्याच्यात काही विषय नाही, ते भेटून जातं. तर त्यामध्ये आणखी एक कमेंट होती रोहित खराडे.
आता ह्या बाईचं असं म्हणणं होतं की बा तुती लागवड केल्यानंतर आपण किती दिवसांना आळ्या आणू शकतो सरळ जरी म्हटलं तर. आता कसं आहे माहिती आहे का, तुती लागवड केल्यानंतर जवळपास 90 दिवसानंतर जो आहे ना तो पाला असा पूर्णपणे इन्क्रीज होतो, म्हणजे असा वाढतो. म्हणजे समजा तुतीचं आपण आतापासून जर लागवड केली तर 90 दिवसानंतर आपण पहिली बॅच घेऊ शकतो. आता त्यामध्ये मला आणखी एक कमेंट आली ते थेवीश बाईची की समजा आता रोगबद्दल काहीतरी माहिती देत चल तुतीवर वगैरे इतर. आता ह्यात कसं माहिती आहे का, तुतीवर रोग पडणं वगैरे कसं आपण प्रॉपरपणे तुती जर लावली ना तर त्यावर फक्त एवढं लक्ष देणं असतं की बाबा प्रॉपर त्याला पाणी वगैरे मिळतं आहे का. आणि जर आपण समजा रासायनिक वगैरे जे खतं असते, आता समजा शेणखत वगैरे झालं, हे जर टाकलं ना आपण तर त्यासाठी ते आणखी बेटर राहतं. सहसा आता त्याच्यावर रोग पडत नाही आणि पडला ना आता त्यामध्ये जर समजा रोग पडला ना तर आपल्याला लगेच आढळून येतं बरं, कारण की कसं आहे माहिती आहे का, त्या झाडाचे जे पानं आहे ना ते पिवळ्या कलरचे होते आणि पिवळ्या कलरचं म्हणजे असं सगळंच झाड ते पिवळ्या कलरचं होत नाही, फक्त पानं होते एक दोन आणि त्यांना काही एवढा फरक पडत नाही.
त्यानंतरची मला दुसरी कमेंट आली की दादा जे आपल्या तुतीमध्ये जे गवत वगैरे उगतं, म्हणजे अशा प्रकारचं गवत, याला राऊंडअप वगैरे मारला तर जमतं का? तर याला राऊंडअप वगैरे मारलं तर जमत नाही, कारण की हे जे गवत आहे ना याच्यावर जर राऊंडअप मारलं तर ह्या झाडाला नुकसान होते.
म्हणजे तुतीवर जवळपास जरी म्हटलं तर रोग पडत नाही आणि पडला तर फक्त एक दोन खालचे जेवढे पानं आहे तेवढे फक्त खराब होते, पिवळे होते आणि ते आळ्याला खायला जमत नाही.
आणि राऊंडअपमध्ये केमिकल असतं, हे पूर्णपणे जळायचं, तर ह्यामध्ये राऊंडअप मारायला जमत नाही, कारण की याच्यावर जर उडवलं, ठीक आहे बाबा हे जळलं पण नाही, याच्यावर उडल्यानंतर आपण हे जेव्हा पाला आळ्यांना टाकणार तेव्हा त्या आळ्या खात नाही, आणि जरी खाल्ला तर जो कोस आहे ना.
बस एवढ्या एवढ्या थोड्या थोड्या गोष्टीची काळजी घेणं हे पण गरजेचं असतं ह्यामध्ये तुतीच्या शेडमध्ये प्लांटमध्ये असेल पूर्णपणे.
आता माझ्याकडनं जेवढी होती मी तेवढी तुम्हाला इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करतोय. मला भरपूर जण विचारताय, मी त्याचं पण तुम्हाला पूर्णपणे एक्सप्लेनेशन देतोय. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण की मी एक स्वतः एक नवीन व्यवसायाला सुरुवात केली आहे. तुमचा प्रतिसाद तुमचा चांगला भेटतोय आणि जर तुम्हाला आणखी ह्या रेशीम उद्योगबद्दल जर माहिती असेल तर हे व्हिडिओमध्ये मी पूर्णपणे आणि आणखी एक 2-3 दिवसाला मी परत एक व्हिडिओ अपलोड करणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Tata, bye bye.